नमस्कार. गोलमेज गप्पा या नवी उमेद फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलच्या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. गेल्या आठवड्यात आपण स्वागत थोरात सरांना भेटलो होतो. गेल्या वेळी गप्पांचा पण एक भाग केला होता आणि आज आपण पुन्हा एकदा स्वागत सरांशी गप्पा मारणार आहोत. स्वागत सर, आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आमच्या कार्यक्रमात.
नमस्कार.
येस, मी स्वागत सरांची परत एकदा थोडक्यात ओळख करून देते. आपल्यासोबत आहेत संपादक, दिग्दर्शक, चित्रकार आणि वन्यजीव छायाचित्रकार स्वागत थोरात. गेली 25हून अधिक वर्षे अंधांच्या आयुष्यात प्रकाश आणण्याकरता स्वागत थोरात यांनी अगदी स्वतःला वाहून घेतलंय असं म्हटलं तरी ती अतिशयोक्ती होणार नाही. अंधांना समाजात वावरणं सोपं जावं म्हणून त्यांच्यासाठी मोबिलिटी कार्यशाळा, अंधांपर्यंत उत्तमोत्तम साहित्य पोहोचवण्यासाठी ब्रेल लिपीतून दिवाळी अंक आणि स्पर्शज्ञान हे पाक्षिक यासारखी इतर अनेक दर्जेदार मासिक पाक्षिक यांचं संपादन, अंधांना नाटकांची दुनिया खुली करून देत अंध कलाकारांना घेऊन दर्जेदार नाट्यप्रयोग अशी अष्टपैलू कामगिरी स्वागत सरांची आहे. CNN, IBN आणि रिलायन्स इंडस्ट्रीज तर्फे रिअल हिरो पुरस्कार, लुई ब्रेल पुरस्कार इत्यादी अनेक पुरस्कारांसह ब्रेल मॅन ऑफ इंडिया म्हणून स्वागत थोरात सरांना ओळखलं जातं. तर गेल्या आठवड्यात आपण गप्पा मारल्याच होत्या स्वागत सर, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि गेल्या आठवड्यात आपण स्वागत सरांसोबत गप्पा मारल्या होत्या ती ब्रेल लिपीतनं साहित्य हे त्यांनी अंधांपर्यंत कसं पोहोचवलं, त्यासाठी कोणती कोणती पाक्षिक, मासिक, त्याचं संपादन, साहित्याच्या दुनियेची अंधांना ओळख करून देणं, हे सगळं आपण गेल्या वेळेला पाहिलं होतं. पण या वेळेला आणखीन एका त्यांच्या खूप महत्वाच्या आणि मोलाच्या कामाकडे आपण वळणार आहोत. तर हे प्रयोग तर सर तुम्ही केलेच की ब्रेल लिपीतून दिवाळी अंक, पाक्षिक, आणि यासोबत अंधांचं आयुष्य सुकर करण्यासाठी एक अतिशय महत्वाचा प्रयोग म्हणजे मोबिलिटी कार्यशाळा. तर काय असते ही मोबिलिटी कार्यशाळा आणि तुम्ही कुठे कुठे घेतल्यात आणि नेमका अंधांना त्यांचं रोजचं आयुष्य नीट जगता यावं यासाठी याचा कसा उपयोग होतो?
मोबिलिटी कार्यशाळा जगभरामध्ये मोबिलिटी अँड ओरिएंटेशन असं शिकवलं जातं. मोबिलिटी मी ही जी कार्यशाळा तयार केलेली आहे त्याचं नियोजन केलेलं आहे, आखणी केलेली आहे की ते असं आहे की केवळ पांढरी काठी घेऊन चालणं असंच नव्हे, तर आपल्या 5 ज्ञानेंद्रियांपैकी एक ज्ञानेंद्रिय नाहीये तर इतर 4 ज्ञानेंद्रियांचा सक्षमतेने वापर करून रोजचं जगणं सोपं कसं करता येईल यासाठीची ही कार्यशाळा आहे. ह्या कार्यशाळेची गरज अशी निर्माण झाली की ह्या प्रयोगांमुळे, ब्रेल पाक्षिकांमुळे अनेक अंध व्यक्तींशी संपर्क येत गेला, त्यांच्या पालकांशी संपर्क येत गेला आणि असं लक्षात आलं की अनेक अंध व्यक्ती, विद्यार्थी सोबत कोणी असल्याशिवाय कुठेही जाऊ शकत नाहीयेत.
खरं तर मोबिलिटी हा विषय पूर्वी अंधशाळांमध्ये शिकवत होते, परंतु 20 एक वर्षांपूर्वी शासनाने अनेक अंधशाळांमध्ये असलेलं मोबिलिटी प्रशिक्षक हे पदच काढून टाकलं. त्यामुळे काही मोजक्या अंधशाळा जर सोडल्या की इतर अंधशाळांमध्ये मोबिलिटी प्रशिक्षकच नाहीये. त्यामुळे ह्या मुलांना मोबिलिटीचं प्रशिक्षणच दिलं जात नाही. ही मुलं त्या शाळांमध्ये राहतात, शिकतात आणि मग 10वी नंतर जेव्हा ते जगाच्या उघड्या व्यासपीठावर येतात, बाहेर पडतात, तेव्हा मग सगळ्या समस्या सुरू होतात. कारण त्यांना एकटं जायची कुठे सवयच नसते. पांढरी काठी घेऊन कसं चालायचं हेही शिकवलेलं नसतं. आणि मग घरातील एक व्यक्ती त्या अंध विद्यार्थ्यासाठी कायमची अडकून राहते, कारण त्याला कॉलेजमध्ये पाठवायचं, हे पाठवायचं, तर कोणी बरोबर असल्याशिवाय जाऊ शकत नाही. आता ही जी अंधशाळांमध्ये शिकलेली जी मुलं आहेत ती काय करतात की शहरांमध्ये जेव्हा शिकायला येतात तेव्हा आपल्यापैकीच एक ज्याला अल्पदृष्टी आहे अशा विद्यार्थ्याच्याच कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतात आणि मग तो जिथे राहतो त्याच हॉस्टेलमध्ये प्रवेश घेतात किंवा आणि मग त्याच्या बरोबर कॉलेजमध्ये जायला सुरुवात करतात. तो जो थोडासा दिसत असतो, अल्पदृष्टी असणारा जो विद्यार्थी असतो, त्यांनी जर एखाद्या वेळी कॉलेजला दांडी मारली तर यांचं सुद्धा कॉलेज बुडतं, कारण त्यांना एकटं जायची सवयच नसते. आणि मग अशा मुलांसाठी म्हणून मी ही स्वयंसिद्धता कार्यशाळा सुरू केली आणि आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये 61 आणि मध्य प्रदेशमधल्या बुऱ्हाणपूर येथे एक अशा 62 कार्यशाळा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जाऊन आपण घेतलेल्या आहेत. आणि त्याचा परिणाम असा झाला की त्या मुलांना एकटं जाण्याची सवय लागली. घरातील एक व्यक्ती जी त्यांच्याकरता अडकून पडत होती त्यांची त्यातून सुटका झाली आणि त्या मुलांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण झाला की आम्ही एकटं फिरू शकतो, आम्ही एकटं जाऊ शकतो. अशी ह्या कार्यशाळेची सुरुवात आहे आणि त्याची आखणी आहे.
अगदी सर, फार मोलाचं काम आहे आणि म्हणजे हे ऐकून थोडासा धक्काच बसला की अंधांच्या शाळांमध्ये हे इतकं बेसिक प्रशिक्षण दिलं जात नाही. कारण आपण मुलांना पायावर उभं राहायचं असेल तर त्यांच्यासाठी मोबिलिटी ही खूप मोठी आणि महत्वाची गोष्ट असणार. त्यामुळं तुम्ही करत असलेलं कार्य हे अगदी खरोखर मोलाचं आहे की तो आत्मविश्वास त्यांना देणं की मी वावरू शकतो कुणाचीही मदत न घेता. तर हे मोठं काम.
ह्यामध्ये कसं होतं की आम्ही अंधशाळांना दोष देत नाहीये, कारण त्यांच्याकडे मोबिलिटी प्रशिक्षकच नाहीयेत. अगदी काही मोजक्या शाळा आहेत की त्या शाळेच्या शाळा चालवणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांनी ते पद ठेवलं आहे आणि तिथे मोबिलिटी प्रशिक्षक नेमलेले आहेत.
नाही.
इतर शाळांमध्ये ते पदच नाही आणि इतर शिक्षकांना मोबिलिटीचं प्रशिक्षण कसं द्यावं हेही माहिती नाही, त्यामुळे ते शिकवू शकत नाही.
बरोबर. त्यामुळं म्हणजे पण खरोखर या कार्यशाळांचा अगदी उपयोग होत असणार आहे आणि प्रतिसाद चांगलाच मिळत असणार आहे. आणि या कार्यशाळांसोबत तुम्ही सर्वसामान्यांसाठी तसंच जे अंध अपंगांचे पालक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही एक सहसंवेदना, सजगता आणि स्वयंसिद्धता कार्यशाळा घेता. ही पण खूप वेगळी कन्सेप्ट आहे, तर याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या आम्हाला.
झालं कसं की ह्या कार्यशाळा आम्ही वेगवेगळ्या भागांमध्ये जेव्हा जाऊन घेतो तेव्हा असं लक्षात आलं की ह्या कार्यशाळा तिथल्या एखाद्या स्थानिक संस्थेच्या माध्यमातून ह्या कार्यशाळा होत असतात, कारण त्याचा खर्च खूप असतो. 2 दिवस त्या अंध विद्यार्थ्यांची, अंध व्यक्तींची राहण्याची सोय, जेवणाची सोय, कारण ही 2 दिवसांची कार्यशाळा असते. तर असं लक्षात आलं की ह्या ज्या सामाजिक संस्था काम करतात त्यांच्याशी बोलताना की त्यांना ह्यांच्या प्रश्नांची नीटशी जाणीव नाहीये. त्यांना ह्या लोकांसाठी काम करायचं आहे, पण त्यांचे नेमके प्रश्न काय आहेत. आपल्याकडे कसं होतं, अजूनही अन्न वस्त्र निवारा याची सोय झालं की सामाजिक कार्य झालं असं मानलं जातं. पण माझं असं म्हणणं आहे की अन्न वस्त्र आणि निवारा याच्या व्यतिरिक्तही आयुष्य आहे ना, त्याच्या व्यतिरिक्तही जीवन आहे. इतर अनेक गोष्टी आपल्याला जगण्यासाठी अन्न वस्त्र निवारा तर आवश्यक आहेत, पण जीवनासाठी म्हणून कला, साहित्य, संस्कृती अनेक गोष्टी आहेत की ज्या आपल्या आयुष्याशी निगडीत असतात. तर त्या गोष्टी ह्या अंध व्यक्तींना का मिळू नयेत हा ह्याच्या मागचा मूलभूत विचार आहे. आणि त्यातून मग ह्या सामाजिक संस्थांमध्ये काम करणारे कार्यकर्ते, त्यांचे पालक ह्यांना त्यांच्या प्रश्नांची जाणीव करून देण्यासाठी ही कार्यशाळा सुरू केली. आपल्याकडे सामाजिक कार्य किंवा अंध अपंगांसाठी कार्य करायचं म्हणजे सिंपती आधी मनामध्ये येते. तर आमचं असं म्हणणं आहे की सिंपती नकोय, तुम्ही एम्पथी ठेवा, की तुम्ही सहसंवेदना तुमच्या जाग्या करा आणि त्यातून मग ह्या लोकांचे जे प्रश्न आहेत ते सुकरतेने सुटू शकतील आणि त्यांचा योग्य मार्ग सापडेल. म्हणून ही कार्यशाळा सुरू केली की एम्पथी अवेअरनेस वर्कशॉप किंवा सहसंवेदना सजगता कार्यशाळा. त्यातून मग चांगल्या चांगल्या सुशिक्षित लोकांनाही अपंगत्वाचे प्रकार किती आहेत, डिसेबिलिटी म्हणजे नेमकं काय आहे, त्याचे प्रकार किती आहेत हेही माहिती नसतं. आणि मग त्या माहितीपासून सुरुवात करून वेगवेगळ्या अपंगत्वाचे प्रकार असणाऱ्या व्यक्तींचे काय काय वेगवेगळे प्रश्न असतात त्याची जाणीव आपण या कार्यशाळेमधून करून देतो. आणि ही कार्यशाळा प्रत्यक्ष व्याख्यान नसतं, तर त्याच्यामध्ये अनेक गोष्टींचा समावेश केल्यामुळे त्यांचा प्रत्यक्ष सहभाग त्या कार्यशाळांमध्ये असतो. अनेक गोष्टी आपण त्यामध्ये करून घेत असतो त्यांच्याकडून. ही पण 2 दिवसांची कार्यशाळा असते. आणि मग त्यांनाही आपल्या बाकीच्या ज्ञानेंद्रियांचा वापर सक्षमतेने कसा करता येतो, कसा करता यायला पाहिजे, एकाग्रता कशी वाढवावी, अशा सगळ्या गोष्टींची ह्या कार्यशाळेमध्ये रचना केलेली आहे. आणि मग त्यातून असं लक्षात आलं की आपली जी पिढी आहे त्या पिढीला हे ज्ञानपेक्षा जर आपण विद्यार्थ्यांना हे जर ज्ञान दिलं तर म्हणून आता विद्यार्थ्यांसाठी म्हणून सर्वसामान्य शाळांमधल्या विद्यार्थ्यांसाठी एक दिवसाची अशी कार्यशाळा, सजगता कार्यशाळा त्याचं आखणी केलेली आहे.
हं.
आणि ती आता आम्ही वेगवेगळ्या शाळांमध्ये संस्थांच्या माध्यमातून की ह्या मुलांना जर जाणीव झाली विद्यार्थ्यांना की अपंगत्वाचे प्रकार किती आहेत, त्यांचे प्रश्न नेमके काय असतात, की आपल्या शाळेत एखादा अंध विद्यार्थी आहे तर त्याच्याशी मी कसं बोलावं, त्याच्या नेमक्या अडचणी काय आहेत, त्याला मदत कशी करावी, त्याला सहकार्य कसं करावं, त्याला मार्गदर्शन करावं, असं सगळं ह्या कार्यशाळांमधून शिकवलं जातं.
हं. हं.
मूक विद्यार्थी असेल, कर्णबधीर असेल तर त्यांचे प्रश्न वेगळे असतात.
बरोबर.
अशी आता ही एक वेगळी एक कार्यशाळा सुरू केलेली आहे. आणि आपण बोललो तसं की ह्या कार्यशाळांची गरज खूप आहे, पण हे प्रशिक्षण देणारे व्यक्ती कमी आहे.
ची कमतरता.
त्या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू आहेत, कारण मी एकटा सगळीकडे जाऊ शकत नाहीये. तरी आम्ही 62 ठिकाणी जाऊन कार्यशाळा घेतल्या.
खरं आहे.
तर मध्यंतरी पुण्यामध्ये आम्ही ट्रेन the trainer म्हणून एक कार्यशाळा घेतली होती.
हं.
त्याच्यामध्ये 45 जण आले होते की ज्यांना हे शिकायचं होतं की कसं शिकवायचं.
अरे वाह! हं.
ते शिकले, पण त्यातलं कोणीही एकटं स्वतंत्रपणे काम करत नाही अजून. त्यांना एखादी अंध व्यक्ती कळाली की ज्याला मोबिलिटी शिकवायची आहे तर ते मला फोन करतात की स्वागत सर, अमुक अमुक एक व्यक्ती आता नवीन अंध झालेली तर तिला प्रशिक्षण द्यायचं.
हं.
मी त्यांना म्हणतो तुम्ही सुरू करा, तुम्हाला जे शिकवले ते सुरू करा. पण ते होत नाही. आत्तापर्यंत मोबिलिटी शिकवू शकणाऱ्या 2-3च व्यक्ती तयार झालेल्या आहेत की ज्या स्वतंत्रपणे मोबिलिटी देऊ शकतात. एक माझी सहकारी स्वरूपा देशपांडे, जी आमच्या मोबिलिटी कार्यशाळेचे समन्वयकही आणि ती सहाय्यक प्रशिक्षकही आहे.
हं. बरं.
देवरुखची आमची रेवा कदम, ती कोकण भागातल्या अंध व्यक्ती आणि ह्यांना प्रशिक्षण देण्याची स्वतंत्रपणे जबाबदारी स्वीकारलेली आणि ती स्वतंत्रपणे सक्षमतेने तिथे काम करत आहे. स्वरूपाची मुलगी प्राजक्ता देशपांडे आहे, तीही तयार आहे. SP कॉलेजच्या योगिता काळे आहेत, त्याही स्वतंत्रपणे प्रशिक्षण देऊ शकतात. पण ही संख्या थोडी आहे, ही वाढली पाहिजे.
पुरेशी नाहीये ही जे ज्या प्रमाणात आहेत आपल्या समाजात अंध आणि अपंग त्या ह्याच्यात. खरंय सर. आणि मला हे विचारायचंय की गेले 2 आठवडे आपण गप्पा मारतोय. या तुमच्या वेगवेगळ्या कार्यशाळा, पाक्षिक, तुम्ही जे साहित्यविषयक काम करता, नाट्यविषयक काम करता, अंधांना तुम्ही जो नाट्यानुभव दिला, या सगळ्यातनं म्हणजे अंधांचा आत्मविश्वास नक्की वाढलेला असणार, अनेक जण स्वावलंबी झालेले असणार, जगण्याचा आनंद त्यांना कळत असणार. तर अशी काही जणांची उदाहरणं तुम्ही देऊ शकाल का, की नेमकं काय बदल घडला आणि काय वाटलं त्यांना हे सगळे असे नवीन अनुभव घेऊन?
<clears throat> नाटक कलाकारांमध्ये तर एक वेगळाच आत्मविश्वास निर्माण झालेला आहे. जे सगळ्या आतापर्यंत जो 162 अंध व्यक्तींनी नाटकामध्ये काम केलेलं आहे की माझ्या वेगवेगळ्या प्रयोगांमध्ये, तर त्या सगळ्यांमध्ये एक वेगळा आत्मविश्वास तर निर्माण झाला आहे. मला एक गोष्ट आवर्जून सांगायची की ह्या नाट्यप्रयोगाने काय दिलंय, तर एकच उदाहरण मी तुम्हाला देतो.
हं.
97 साली स्वातंत्र्याची यशोगाथाचे जेव्हा आम्ही प्रयोग करत होतो, तो प्रयोग धुपद गायक उदय भवाळकरजी त्यांना खूप आवडला.
हं.
त्यांनी तो पुण्यामध्ये पाहिला आणि त्यांनी जवळजवळ 5-6 प्रयोग त्याचे पाहिले. स्वातंत्र्याची यशोगाथाचे जिथे प्रयोग असेल तिथे ते येत होते आणि ते एकटे प्रयोगाला येत नव्हते, त्यांच्याबरोबर संगीत क्षेत्रातील वेगवेगळ्या लोकांना घेऊन येत होते.
बरं.
असे 5-6 प्रयोग झाल्यानंतर उदयजी म्हणाले की स्वागत सर, मला ह्या मुलांसाठी काहीतरी करायचं आहे.
हं.
ते म्हणाले चांगली गोष्ट आहे. ते म्हणाले मी शाळेला वाद्य देऊ का? म्हणालो उदयजी, वाद्य देणाऱ्या खूप संस्था आहेत आणि खूप जण आहेत, तर तुम्ही वाद्य नका देऊ. ते म्हणाले मी काय करू? म्हणाल तुम्हाला आवडलं आणि तुम्हाला पटलं तर एक गोष्ट करा, ह्यातल्या एखाद्या तरी मुलाला तुम्ही गायन शिकवा.
प्रशिक्षण द्या. हां.
खूप आवडली. ही 98 सालची गोष्ट होती.
हं.
आणि मग त्यांनी कोरेगावच्या अंधशाळेतल्या 4 मुलांची आधी निवड केली आणि त्यांना प्रशिक्षण द्यायला सुरुवात केलं.
बरं.
तर त्या 4 पैकी सागर मोरानकर हा विद्यार्थी तेव्हा 5वीला होता.
हं.
तो फक्त टिकला आत्तापर्यंत. आणि आता 98 ते 2004 आज सागर मोरानकर हा ध्रुपद गायनातला आघाडीचा उभरता ध्रुपद गायक आहे. तो कलकत्त्याच्या ITC सेंटरमध्ये रिसर्च हे म्हणूनही काम करतो आणि त्याचे उदय भवाळकरजींनी त्याचे स्वतंत्र प्रोग्रामही, कार्यक्रमही आता गायनाचे सुरू झालेले आहेत.
क्या बात है! अरे वाह!
आणि संपूर्ण भारतभर त्याचे प्रयोग होतात सागर आणि याच्यामध्ये उदयजी आणि त्यांच्या पत्नी ज्योती वहिनी यांचा फार मोठा हात आहे.
अच्छा.
त्यांनी त्याला अगदी गुरुकुल पद्धतीने शिक्षण दिलं, म्हणजे त्याला मुलगा म्हणून शिक्षण दिलं. आणि आज सागर मोरानकर एक आघाडीचा ध्रुपद गायक त्यांनी देशाला दिलेला आहे. असे गाणे मोबिलिटी कार्यशाळांमधली 2-3 मी उदाहरण देईल तुम्हाला. याचा उपयोग कसा होतो की वांद्र्याचे एक CA होते, त्यांची वयाच्या 60व्या वर्षी दृष्टी गेली आणि ते 72व्या वर्षी मुंबईतल्या येस I can फाउंडेशननी आयोजित केलेल्या कार्यशाळेमध्ये आले त्यांच्या पत्नीला घेऊन आणि त्यांनी त्याचं प्रशिक्षण घेतलं. ते म्हणाले, गेली 12 वर्ष मी शोधत होतो की मला योग्य पद्धतीने कोणी प्रशिक्षण देईल, पण ते मला मिळालं नाही. त्यामुळे मला कायम माझ्या पत्नीबरोबर सगळीकडे जावं लागतं, त्याशिवाय ती असल्याशिवाय मी कुठे जाऊ शकत नाही. आणि ही कार्यशाळा झालं, त्यातलं प्रशिक्षण घेतलं आणि 15-20 दिवसांनी त्यांचा मेसेज आला की 12 वर्षानंतर, दृष्टी गेल्यानंतर 12 वर्षानंतर मी आज पहिल्यांदाच एकटा घराबाहेर पडलो, पांढरी काठी घेऊन चौकातल्या मेडिकलमध्ये जाऊन औषधं घेतली, येताना एका बेकरीतून ब्रेड अंडी घेऊन आलो, कारण जिच्याबरोबर मी 12 वर्ष फिरत होतो ती आजारी पडली म्हणून तिचं औषधं आणण्यासाठी मी एकटा घराबाहेर पडलो आणि ती औषधं मी घेऊन आलो. की ही जी उदाहरणं आहेत ती खूप इतरांनाही प्रेरणादायी आहे. दुसरं एक उदाहरण, राहुरीला आम्ही कार्यशाळा घेतली होती, तिथे एक विद्यार्थी होता. तर तिथे मी त्यांना टूथब्रशवर टूथपेस्ट कशी घ्यायची हे थोडक्यात शिकवलं होतं. तर कार्यशाळेच्या दुसऱ्या दिवशी सकाळीच त्याच्या वडिलांचा मला मेसेज आला की तो मुलगा 21 वर्षांचा होता, संगीत विशारद झालेला आहे. ते म्हणाले की आज 21 वर्ष झाली, पण माझ्या मुलांनी आज पहिल्यांदा त्याच्या हाताने टूथब्रशवर टूथपेस्ट घेतली, नाही तर आम्हाला रोज त्याला टूथपेस्टवर टूथब्रश द्यावी लागायची. खूप सोप्या सोप्या साध्या साध्या गोष्टी आहेत या, पण त्यांनी जगणं खूप सोपं होतं. की त्या पालकांना होणारा आनंद, त्या मुलांना त्यातून होणारा आनंद हे खूप काही देऊन जात.
अगदी खरं आहे सर. म्हणजे ज्यांनी हे अनुभवलंय त्यांनाच त्याचं मोल काय असतं हे अगदी खरोखर कळू शकेल. तर फार छान आहेत सर तुमचे सगळे अनुभव. जाता जाता आपण कार्यक्रमाच्या शेवटाकडे आहोत, तर मला एकच गोष्ट विचारायची की जसं तुम्ही म्हणाला तसं ट्रेनर खूप कमी आहेत अशा प्रकारचं मोबिलिटीचं प्रशिक्षण देणारे. तर महाराष्ट्रात समजा कुणाला अशा प्रकारच्या कार्यशाळा आयोजित करायच्या असतील तर आपल्याशी कसा संपर्क साधावा, किंवा तुम्ही जी ट्रेनर्सची नावं घेतली, समजा कोकण विभागात कुणाला संपर्क साधायचा असेल तर त्यासाठी काय करावं, म्हणजे कुठे संपर्क साधावा हे जरा सांगितलं तर बरं होईल.
ह्या सगळ्यांचे फोन नंबर्स आपण फेसबुकवर आहे, समाज माध्यमांवर आहे आणि ते फोन करू शकतात. फोन केल्यानंतर काय पद्धतीने त्याची आखणी करावी वगैरे सगळं आहे तयार, ते त्यांना सांगितलं जातं आणि त्या पद्धतीने त्या कार्यशाळा घेतल्या जातात. मला आणखीन एक गोष्ट अशी सांगायची की ग्रामीण भागामध्ये अजूनही लोकांचा अंध व्यक्तींकडे पाहण्याचा दृष्टिकोन फार संकुचित आहे. आता यवतमाळला जेव्हा आम्ही कार्यशाळा घेतली तेव्हा तिथल्या आलेल्या ग्रामीण भागातून आलेल्या काही अंध व्यक्ती म्हणाल्या की आम्हाला खूप इच्छा आहे सर की आम्ही स्वतंत्रपणे बाहेर पडावं, स्वतंत्रपणे जावं, आमच्या घरातील एक व्यक्ती अडकून पडते याची जाणीव आहे आम्हाला, पण आम्ही जर आमच्या घराबाहेर पडून गल्लीत जरी चालायला लागलो ना तरी शेजार पाजारचे हटकतात, एकटे कुठे फिरताय म्हणून, जा घरामध्ये. आणि ते फक्त आम्हालाच बोलत नाही तर आमच्या घरच्यांना पण बोलवतात, त्यांना कशाला बाहेर जाऊ देता तुम्ही. म्हणजे मला हे कळत नाही की ती अंध व्यक्ती आहे, ती माणूस आहे, तिला चालण्याचा फिरण्याचा अधिकार आहे आणि ती जर स्वतंत्रपणे काही करू इच्छित असेल तर तुम्ही का आडकाठी आणता? की ह्या बाबतीतही समाजाचं थोडं हे झालं पाहिजे की त्यांनाही ह्या गोष्टींची थोडी जाणीव करून दिली पाहिजे की ठीक आहे तुम्ही काही करू शकत नाही आहात ना, पण जे करतायत, जे करू पाहतायत, स्वतःच्या पायावर उभं राहू पाहतायत, त्यांना तुम्ही नाउमेद करू नका.
तेच आणि तुम्ही तुमच्या कार्यशाळेच्या बद्दल पण असं म्हणलात, की ती सहानुभूती नकोय तिथे.
होय.
सहसंवेदना हवी आहे, की आणि खूप मोठा प्रवास असावा पण म्हणजे असेल मला असं वाटतंय सर, इतकं सोपं नाही की लोकांमध्ये ही सगळी की ती मुलं ती सुद्धा माणसं आहेत, ती स्वतःच्या पायावर उभं राहू शकतात. बेसिक गोष्टी त्या सगळ्या करू शकतात. मे बी कधी ना कधी त्यांना आपला मदतीचा हात लागणार आहे आणि समाज म्हणून हे आपलं कर्तव्य आहे. आपण काही फार वेगळं करत नाही जेव्हा आपण कुणाला असा मदतीचा हात देतो.
यातली सकारात्मक उदाहरणं सुद्धा आहेत. आता गडहिंग्लजला आम्ही जेव्हा स्वयंसिद्धता कार्यशाळा घेतली, तर ती तिथल्या नेत्रदान चळवळीनी च्या कार्यकर्त्यांनी ती कार्यशाळा भरवली.
हं. हं.
आता ही गडहिंग्लजची जी नेत्रदान चळवळ आहे त्या संस्थेला कुठलंही नाव नाहीये, संस्था रजिस्टर नाहीये, त्यांचा अध्यक्ष नाहीये, सेक्रेटरी नाही, खजिनदार नाही.
हं.
परंतु त्यांनी 11 वर्षांपूर्वी नेत्रदानाची चळवळ त्या भागामध्ये सुरू केली. अट्ट्या नावाचं गाव आहे, गडहिंग्लजपासून 4 किलोमीटर. तिथे अवधूत पाटील आणि त्यांचे सह मित्र यांनी ती चळवळ सुरू केली आणि आता ती 3 तालुक्यांमधल्या 12 गावांमध्ये पसरलेली आहे. गडहिंग्लज परिसरामध्ये. आणि आता त्यांच्या तिथे 100च्या वर प्रत्यक्ष नेत्रदान झालेले, प्रत्यक्ष नेत्रदान.
अरे वाह! छान.
आणि त्यांनी कुठलेही ते फॉर्म भरून घेत नाही किंवा त्यांच्याकडे फॉर्मचे गठ्ठे साठलेले आहेत असं नाही.
बरं मग?
त्यांनी घरोघरी जाऊन प्रबोधन केलं त्या कार्यकर्त्यांनी. आता त्या गावामध्ये अलिखित नियमच झालेला आहे, अलिखित, तिथं कोणाला बंधन नाहीये की गावात कोणाचाही मृत्यू झाला की नेत्रदान करायचं.
अरे वाह! छानच.
म्हणजे 100 नेत्रदान कुठल्याही याच्याशिवाय. मग त्या चळवळीतून, त्या कार्यशाळेतून असं लक्षात आलं की त्या ग्रामीण भागामधले अंध व्यक्ती त्यांनी घरोघरी जाऊन शोधून आणले. की त्यांना पांढरी काठी म्हणजे काय माहिती नाही, त्यांना अंधांच्या कुठल्या संस्था असतात हे माहिती नाही, ते वर्षानुवर्ष फक्त घरातच होते.
घरातच.
शोधून आणल्यानंतर मग आम्ही त्यातल्या काही जणांना ब्रेलचं प्रशिक्षण दिलं. मग त्यातल्या काही जणांना इलेक्ट्रिकच्या माळा आणि LED bulb तयार करण्याचं प्रशिक्षण दिलं.
हं.
आणि आज गडहिंग्लजमध्ये 10 व्यक्तींचं एक प्रशिक्षण केंद्र सुरू झालेलं आहे.
बरं.
अंध व्यक्ती ते रोज आपापल्या गावातून एसटीने, जे कधी घरावर एकटं पडू शकत नव्हते, ते आपापल्या गावातून रोज सकाळी एसटीने गडहिंग्लजमध्ये येतात, दिवसभर तिथे काम करतात आणि संध्याकाळी परत घरी जातात. ते इलेक्ट्रिकच्या माळा तयार करतात आणि LEDची बल्ब तयार करतात. म्हणजे ज्यांच्या डोळ्यासमोर अंधार आहे ते इतरांना प्रकाश,
छानच. ते इतरांच्या आयुष्यात प्रकाश आणतायत.
आणि त्याला प्रचंड मागणी आहे त्या भागामध्ये, की ती मागणी पुरी करू शकत नाही इतकी मागणी आहे की तर अशा प्रकारचे रोजगाराच्या वेगवेगळ्या संधी सुद्धा वेगवेगळ्या भागांमध्ये निर्माण झाल्या पाहिजेत.
वाह, वाह!
त्याकरता सामाजिक दृष्टिकोन असणाऱ्या सामाजिक संस्थांनी पुढाकार घेतला पाहिजे. मला आणखीन एक गोष्ट अशी लक्षात आलेली या संपूर्ण प्रवासामध्ये की आता समाजशास्त्र शिकणारे विद्यार्थी खूप आहेत, MSW करणारे, सोशल वर्क वगैरे, तो पूर्वीपासूनचा हा अभ्यासक्रम आहे. पण आत्ताची जी तरुण पिढी आहे MSW करणारे वेगवेगळ्या संस्थांमध्ये, ती खूप सजग आहे आणि ती डोळसपणे ह्या प्रश्नांकडे पाहते आणि त्याच्या खोलात जाऊन त्याचा विचार करून त्यातून काय मार्ग काढता येईल याचा विचार करते. हे खूप आशादायक चित्र. हे ह्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांना खरंच खूप शाबासकी दिली पाहिजे की ते केवळ नोकरी आणि व्यवसाय म्हणून त्याच्याकडे बघत नाही. अशी एक
ते भान त्यांच्याकडे आहे.
तयार झालेली आणि होत आहे.
अगदी, अगदी.
म्हणजे त्यातली मी काही नावं आवर्जून घेऊ शकतो की संदेश भिंगारडे आहे, नितीन जाधव आहे, शर्वरी आहे, ती सध्या औस्याला काम करते. ही मुलं खूप डोळसपणे आणि सजगतेने काम करतात.
छान आहे. आपण आशा ठेवायला हरकत नाही की अशी तरुण मंडळी पण कार्यरत आहेत, तुमच्यासारखे मार्गदर्शकही आहेत. तर छान आहे हा खरोखर अंधांच्या आयुष्यात प्रकाश आणण्यासाठीचा तुमचा जो काही उपक्रम आहे त्याला आमच्या नवी उमेद आणि संपर्क परिवाराकडनं खूप साऱ्या शुभेच्छा. मी स्वागत सरांकडनं नंबरही घेईन त्यांच्या परवानगीनं, आणि ज्यांना कुणाला अशा प्रकारच्या काही मोबिलिटी किंवा सहसंवेदना कार्यशाळा आपल्या जागी आयोजित करायच्या असतील तुमच्या शहरात, तुमच्या गावात, तर तुम्ही तिथल्या संबंधितांना जरूर संपर्क साधावा. आणि पुन्हा एकदा स्वागत सर, तुम्ही आलात, दोन्ही आठवड्यात आमच्यासाठी वेळ दिलात नवी उमेदला. Thank you so much. खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून.
धन्यवाद स्नेहल. मी एकच सांगेल आता की तुम्ही जो आता शब्द की अंधांच्या आयुष्यामध्ये प्रकाश पाडणार, पण हा फक्त अंधांच्या आयुष्यामध्ये प्रकाश पाडणारा नाहीये, तो आमच्याही आयुष्यात प्रकाश घेऊन येतो. आम्ही त्यातून खूप शिकत असतो आणि या क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येकालाच की आपल्या आयुष्यामध्ये आपण काहीतरी करतोय आणि त्याचा समाजासाठी उपयोग होतोय, ही जाणीव खूप
<chuckles> मोलाची.
आनंद देऊन जाते आणि मोलाची आहे. मला अनेक जण प्रश्न विचारतात की आम्हाला प्रत्येकाला हे शक्य नाही तर आम्ही काय करू शकतो? तर माझं एकच सांगणं असतं की तुमच्याकडे जे आहे ना त्यातलं थोडं द्यायला शिका. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही वेळ द्या, तुमच्याकडे पैसा असेल तर तुम्ही पैसा द्या, तुमच्याकडे ज्ञान असेल तर तुम्ही ज्ञान द्या. की एका तरी अंध अपंग व्यक्तीला शिकवा, तुम्हाला जे येतं ते शिकवा, तुम्हाला जी भाषा येते ती भाषा शिकवा, तुमचं कौशल्य शिकवा. वेगळं काही करण्याची गरज नाहीये. मी पत्रकारितेत होतो म्हणून मी पाक्षिक सुरू केलं, मी नाटकांमध्ये होतो म्हणून मी नाटकं बसवली. मी वेगळं काही करायला गेलो नाही, माझ्याकडे जे आहे तेच मी देतोय, तसं तुम्हीही करा. आणि मी पुन्हा एकदा नवी उमेदला धन्यवाद देतो की मला बोलण्याची, विचार मांडण्याची संधी दिली. धन्यवाद.
Yes. Thank you. Thank you so much sir. शुभेच्छा.